इचलकरंजीतील जयहिंद मंडळाच्या मैदानावर शिवाजी विद्यापीठाच्या आंतरविभागीय कबड्डी स्पर्धेला उत्साहात प्रारंभ झाला. यावेळी झालेल्या उद्घाटनाच्या सामन्यात नाईट कॉलेज इचलकरंजी संघानं विजयी सलामी दिली. या स्पर्धेतून झुंझुनू राजस्थान इथं अठरा ते तेवीस ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी आणि दहा ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत गडचिरोलीतील गोंडवाना विद्यापीठात होणाऱ्या महाराष्ट्र राज्य अश्वमेध क्रीडा स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठ कबड्डी पुरुष संघाचे खेळाडू निवडले जाणार आहेत. इचलकरंजीतील देशभक्त बाबासाहेब खंजिरे शिक्षण संस्थेचं नाईट कॉलेज तसंच रोटरी क्लब सेंट्रल आणि रोटरी हेरिटेज यांच्या वतीनं आंतरविभागीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत सांगली, सातारा आणि Kolhapur या तीन जिल्ह्यातील विभागीय स्पर्धेतून पात्र ठरलेले बारा संघ आणि वैयक्तिक निवड चाचणीसाठी पन्नास खेळाडू असे एकूण दोनशे खेळाडू सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचे अध्यक्ष राहुल खंजिरे, जयहिंद मंडळाचे अध्यक्ष सतीश डाळ्या, रोटरी क्लब सेंट्रलचे अध्यक्ष सतीश पाटील, रोटरी क्लब हेरिटेजचे प्रेसिडेंट ओमकार हरिदास यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी नागेश दिवटे, शिवकुमार धड्ड, कौस्तुभ दातार, विशाल कोथळे, प्रवीण खंजिरे, प्रमोद महाजन, उदय चव्हाण, नाईट कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज उपस्थित होते. या स्पर्धेतील उद्घाटनाचा सामना इचलकरंजीचा नाईट कॉलेज संघ आणि कराडचा आहेरी कॉलेज संघात झाला. या सामन्याच्या सुरुवातीपासूनच नाईट कॉलेज संघानं वर्चस्व राखलं होतं. शेवटी चव्वेचाळीस विरुद्ध तेरा अशा एकतीस गुणांच्या फरकानं विजय मिळवला. P D V P college Tasgaon संघानं एस बी एस कराड संघावर बावीस विरुद्ध नऊ अशा तेरा गुणांनी विजय मिळवत पुढील फेरी गाठली. यावेळी झालेल्या अन्य सामन्यात Kolhapur च्या शाहू कॉलेज आणि पेठ वडगावच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघानं प्रतिस्पर्धी संघांवर मात करून पुढील फेरी गाठली. स्पर्धा पाहण्यासाठी शौकीनांनी गर्दी केली होती.